तासगाव शहरातल्या नागरिकांनी संजय काकांच्यावर भर भरून प्रेम केलं त्यामुळे तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून तसंच शासनाच्या माध्यमातून संजय काकांनी विक्रमी विकास निधी तासगावसाठी दिला आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा परंपरेप्रमाणे तासगाव शहरातून विक्रमी मताधिक्य संजय काका पाटील यांना मिळेल असा विश्वास ज्योती संजय काका पाटील यांनी व्यक्त केला आहे महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्यासाठी तासगाव शहरातून ज्योती पाटील यांनी प्रचार फेरी काढली यावेळी शहरातील ज्येष्ठ नागरिक युवक युवती महिलांशी त्यांनी संवाद साधला त्यावेळी त्या बोलत होत्या त्याच पद्धतीने आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबी आहे सगळे रंगवामी कुटुंबी असू दे आहुजा कुटुंबीय असू दे तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी काय थंडीव राहिला आहे आणि इथून पुढच्या काळासोबत तुम्ही उभे राहणार आहातच तरी पण जाता जाता एवढंच सांगते या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे त्या ऋणात आम्ही कधी उतरवू शकणार नाही कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं असं एखादंच कुठलं तरी शहर असतंच तर की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं आज आता आधून काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत त्या मनावर त्याची पॉझिटिव्ह कुठेतर कनेक्ट होत असते आणि त्या पण ज्या कार्यक्रमाला यायच्या आम्हाला संधी मिळत असते ते कुठंतरी परमेश्वरात ते वीक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो मला तुमचा खूप अभिमान आहे असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं एवढीच तुम्हाला मी विनंती करते आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घडा माहितीच्या या सरकारमध्ये आपण आहोत आणि मला वाटते महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत मुलींना मोफत शिक्षण आहे आज नाटकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांना सुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आदरणीय काका निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये मी होणार आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तासगावचा चेहरा भावना बदलायचं काम आपण करायचंय जाता जाता चांगलं काम जा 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 नाही पण का एक दोन मिनटं सांगायचं मग आवडत नाही खरं सांगायचं सांगायचं की नाही असा हा विचार आहे पण पण एक दोन मिनटं सांगते भावनिक करायला मला एकदम जमते जरा सगळ्या भावनिक भावनिकांपेल पण ते काय करायचं नाहीये मला पण जातात एवढं सांगते की एवढी लोक काकांना प्रयोग करतात ज्यानं आपला ज्याला निकाल लागला निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कार्यक्रम वाढवत असं ठेवला होता त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं फटाक्याच्या माळा के लावल्या ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक आम्ही रडत होती काका त्यांना समजावून सांगत होते दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती सगळी उभा राहिली होती जवळ पण प्रत्येकच खाली मात्र उभा राहिला होता म्हणजे मला जोडायला म्हणजे आपण आलोय हो एवढं छान स्वागत केलंय पण प्रत्येकाच्या डोळ्यात की कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होत भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती मला असं वाटायला मी ह्यांना समजवावं का मलाच इथे डोळ्यात फाय ते अशी वाव लागत पण थोडस कुठेतरी काकांचा चेहरा आठवला हो त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण रडायचं आहे ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांच्यासाठी आपल्याला उभारायचं आहे आज तुमच्या माता घरी गे गेली मला वाटतं गेल्या नव्याण्णवपासून तुमच्या संपर्कात आला आणि तुमच्या तासवा असू दे तुमच्या पूर्ण सिद्धी समाजांना असू दे काकांवर भरभरून प्रेम केलं जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा सगळी आधी शांतता स्तब्ध होती पण त्या कार्यक्रमात बोलताना मला एक दोन मिनिटं काय बोलावं कळलं नाही कारण भावना आणि शब्द ह्याचा मला घालता येईल मी यांना सांगू काय आणि समजवतो कुठल्या शब्दात बोलायला उपाय राहिले सगळी मुलं स्टेजवर उप चार पाच मुली खाली होती बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्याने असे होते